आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांच्या भावना.
चांगलं काम करणार.
चांगला काम करणारा पाहिजे.
त्यांनी आपलं विजन ठरवलं पाहिजे.
भ्रष्टाचार न करणारा असावा.
प्रत्यक्षात हे घडतच नाही.
सिस्टीम आम्ही स्वीकारलेली आहे, पण ती मनाविरुद्ध आहे.
अच्छा.
जरा मुलांच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे शिक्षणाकडे.
लोटायला येत नाही, मग हा खाजगी ॲम्ब्युलन्स सोडून.
आमचं तक्रार आहे, गटर आमचं स्वच्छ.
आणि रिंग रोड नुसता कागदावर आहे.
त्यांनी ब्ल्यू प्रिंट करावी की येणाऱ्या पाच वर्षामध्ये मी काय करणार आहे.
का एकदा नगरसेवक झाला की ते वार्डात परत येतच नाही.
आर चॅनलवर पहा आज गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रकासोबत सायंकाळी साडेआठ वाजता. पुनःप्रसारण शुक्रवारी सकाळी साडेआठ आणि दुपारी दोनच्या बातमीपत्रकासोबत. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
काय नगरसेवक कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
चांगला असावा.
म्हणजे चांगला म्हणजे कसं, देखणा असावा की कसा असावा?
चांगलंच आहे.
चांगलं काम करणारा पाहिजे का कसं पाहिजे?
चांगलं काम करणार.
चांगला काम करणारा पाहिजे.
पण आता लोकांच्या निरनिराळ्या अपेक्षा, वाढतं सोशल मीडियाचा प्रभाव, यंग जनरेशनचं मतदानाचं महत्त्व, ह्या सगळ्या जर गोष्टीचा जर विचार केला तर आपल्याला मी सांगण्यापेक्षा जे स्वतः जे विद्यमान आहेत किंवा जे नौके आहेत त्यांनी आपलं विजन ठरवलं पाहिजे की आज गरजेचं आहे की मी बाजारपेठच्या माध्यमातून, आज बाजारपेठची उलाढाल खूप कमी होत आहे, बाजारपेठमध्ये ट्रॅफिकची समस्या खूप जाणवत आहे, बाजारपेठमधील काही लोक म्हणजे बाजारात जे अतिक्रमण बाजार करून येऊन बसत आहेत त्याच्यामुळे स्थानिक व्यावसायिकांना त्रास होत आहे. ह्या समस्या आहेत किंवा आपल्या ट्रॅफिकच्या समस्या किंवा बरेचसे समस्या आहेत, त्या समस्याचं निराधार करेल हा त्यांनी गरजेचं आहे. पण सध्या स्थितीत इथं ट्रॅफिकच्या अडचणीमुळे खूप संकटाला सामोरे जावं लागू लागले. वादावादीचे प्रसंग येत असतात बाजारमध्ये. तुम्हाला म्हणजे रहदारीचा ट्रॅफिक त्रास झाल्यामुळं, गाड्या न आल्यामुळं, पोलिसी यंत्रणा त्याला त्रास झाल्यामुळे व्यावसायिकांना त्रास, जे आता गरजेचं आहे ते नियोजन करणे गरजेचं आहे. बाकी काय रस्ता हे ते होतच राहणार आहे, काम हे होतच राहणार आहे. आपण समजा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांशी सुसंवाद चांगला असला तर ते काम ही चोखपणे पार पडतात. तो सेकंडरी कोणालाही कोणाची गरज लागत नाही भेटायची कोणाला. फक्त जे गरजेचं आहे ते नियोजन आहे, ते विद्यमानाने असू देत किंवा नौख्याने असू देत, ते पार केलं पाहिजे. लोकांच्या अपेक्षा त्यांनी स्वतःहून विचारले पाहिजेत. प्रत्येक मतदाराचा आपलं व्ह्यू जाणून घेतलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
भावी नगरसेवक हा चारित्र्यवान असावा, भ्रष्टाचार न करणारा असावा आणि सगळ्यांना घेऊन पुढे जाणारा असावा.
सर्वांना घेऊन पुढे जाणार असावा.
हा
कोण कोणत्या समस्येकडं तुम्हाला लक्ष वेधायचं आहे की बाबा ह्या समस्या पूर्ण व्हाव्या त्यांच्याकडनं किंवा कामं झाली पाहिजे?
समस्या समस्या तरी आता भरपूरच आहे तो. आता रस्त्याचे काम बरोबर नाही किंवा गटारी तुंबलेल्या असतात.
बर, कोणती म्हणजे बाबा तुम्हाला असं वाटतं की बाबा भावी नगरसेवकांनी या कामाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे?
केव्हाही
अच्छा,
जनतेच्या कामाचं त्यांनी प्रामाणिक राहावं.
नाही तुम्हाला जे मनात वाटते ते बोला, ते मांडण्यासाठीच आम्ही हा प्रयत्न चालू आहे.
नाही, तसं तसं नाही. आम्हाला तरी असा कोणच उमेदवार दिसत नाही आणि कसा असावा सांगणं बी शक्य नाही.
नाही, पण तरी पण एक आपण अपेक्षा करतो की बाबा नाही असा एक बाबा उमेदवार असावा की बाबा,
नाही, आपण आपण जरी आपण जरी सगळे म्हण म्हणत असलो, प्रत्यक्षात हे घडतच नाही. कुठे घडतं?
पण आपण एक नागरिक म्हणून अपेक्षा व्यक्त करायला काही हरकत नाही ना की बाबा, कारण हा आमचा प्रयत्न असाच आहे की बाबा हे तुमचे प्रश्न, तुमच्या अपेक्षा ह्या लोकांच्या पर्यंत पोहोचाव्यात, हाच आपला प्रभाग संवादचा आहे.
किती तसं काम आतापर्यंत तरी कोण केलंच नाही लोकांपर्यंत यायचं.
बर, हम्म,
आणि आता कोण करते मला माहिती नाही. म्हणजे हे सगळं म्हणतात पुढारी काय सोळा वार्डातले अकरा वार्डातले, पण तसं काय धमक दिसत नाही कोण असा तरुण आहे तो की असं काम करणारा.
बर, नाही पण
काम करणारा म्हणजे काम करणार तो, पण आता कुठल्याही पक्षाची युती नाही, वेगळं वेगळं अजून चित्र काय अस्पष्ट आहे, स्पष्ट नाही.
हा अजून हा बरोबर.
त्यामुळं ते काय द्यायचं काय घ्यायचं का काय, लोकांचा वेगळा डाव आहे ह्यात पण. बरोबर
मी आता एक माझ्या एक प्रॉब्लेम घेऊन दोन हजार पाच पासून मी त्याचा पाठपुरावा करतोय, लेखी रेफरन्स दिलाय.
ते लढतायत,
काय लक्षात आलं काय? अजून त्याची ती पूर्तता होत नाही. दोन हजार पाच पासून आजपर्यंत कलेक्टर पर्यंत गेलो, त्याचा पाठपुरावा घात नाही. तो मग आता कोण नगरसेवक त्यात हुडकायचा आणि कोण प्रशासक बघायचा?
पण भावी नगरसेवक तरी तुम्हाला कसा असावा?
आता भावी नगरसेवक काम करणारा पाहिजे, पण आता ते मिळेल का आपल्याला? शंका आहे.
आता काय वाटत नाही.
नाही, आपण योग्य मतदान केलं तर मिळणार की त्याला?
नाही नाही
आता कुणाला करू मतदान सांगा की?
तो योग्य उमेदवार आपल्याला.
आता तुम्ही रिझर्वेशन दिले, लोकशाही म्हणायचे काय याला?
होत नाही.
सिस्टीम आम्ही स्वीकारलेली आहे, पण ती मनाविरुद्ध आहे.
अच्छा
ती आमच्या विरोधात आहे, आम्ही विरोधात आहे.
काय सांगतोय पण घ्या, पाहिजे तो माणूस प्रतिनिधी मिळत नाही.
मिळतच नाही हो.
तुम्ही देताय त्यातनं शोधायचं आम्ही.
अच्छा, म्हणजे लोकांना ऑप्शन
तुम्ही काय म्हणता काय, तुम्ही जो कॅटेगरी स्ट्राटा देताय त्यातनं जायचं आम्ही. लोकशाही म्हणूया काय याला?
एक सजग नागरिक म्हणून आपल्या प्रभागातला भावी नगरसेवक कसा असावा असं तुमचं तुमचं मत आहे? काय वाटतं तुम्हाला की बाबा कसा असा असला पाहिजे?
काम करणार असावा.
बर, म्हणजे काय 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 कामं केली पाहिजेत प्रामुख्यानं, त्यांना कशाला प्रेफरन्स दिला पाहिजे?
हेच की आपले रोड म्हणा, गटारी म्हणा, म्हणजे स्वच्छता पाहिजेत आणि जरा मुलांच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे शिक्षणाकडं.
हा हा बरोबर. म्हणजे नुसतंच गटारी वगैरे न बघता, हा म्हणजे आपल्या प्रभागात जी काही मुलं आहेत काय आहेत त्यांचं बाबा शिक्षण कशा पद्धतीनं चालू आहे ते तिकडेही लक्ष दिलं पाहिजे.
शिक्षणाकडं पण लक्ष, शिक्षणाचं हो, तिकडं पण लक्ष पाहिजे.
बरोबर.
क्रीडांगण पाहिजे जागो म्हणजे ठिकठिकाणी.
ठिकठिकाणी क्रीडांगण पाहिजे. जसं आता गडहिंग्लजला एक आता वडरगे रोडला एक झालेला आहे तसं, आणि आणि गरज आहे तशी गड गडहिंग्लजला अजून एक दुसरं.
हां. हो हो, गरज आहे.
बरं, नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये येणारा भावी नगरसेवक हा कसा असला पाहिजे असं तुमचं मत आहे?
आमचे कोणी आलं की काम करणं चांगलं पाहिजे.
बर, काय काय कामं केली पाहिजे तरी साधारण?
आणि काय काय जे नगरपालिका जे आहे ते नगर गाव गाव स्वच्छ पाहिजे.
गाव स्वच्छ.
बाय
तुमच्या प्रभागामध्ये नेमकी अजून कोणती कामं झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कामं भरपूर काम नाही काही
करायला पाहिजेत अजून कामं अजून व्हायला पाहिजे.
नाहीच काय फार चांगलं करतो.
म्हणजे कोणकोणती कामं व्हायला पाहिजेत असं वाटतंय?
हे बा हे सगळं काय ते काय करत नाही, स्वच्छता नाही, लोटायला बी येत नाही, मग हा खाजगी सोडून
बर, खाजगी आहे म्हणून सोडून देतात. बर, त्यामुळे त्या भावी नगरसेवकांनी या समस्येकडे लक्ष दिलं पाहिजे दिलं पाहिजे.
दिला पाहिजे.
आमचं तक्रार आहे, गटर आमचं स्वच्छ नाही, पाणी जात नाही.
बर बर,
बारा महिने पाणी तसंच असते आणि घरात सगळं ओल वगैरे येते.
घरात ओल येते.
होय, घरामध्ये येते पाणी.
बर, हा हा हा,
बांधल्यापासून पाणी जातच नाही ते.
पाणी जातच नाही म्हणजे.
नाही नाही, हे बघा की आता दिसते का नाही तुम्हाला?
बरोबर बरोबर.
होय, आम्ही सगळं धुणं भांडी सगळं तिथं करतो.
हा, तिकडे त्या साईडला करता.
काय होय, आम्ही चौघी बायका आहे तिथं, तेवढं आंघोळ तेवढं करतो इथं.
नगरसेवक कसा असावा असं वाटतंय तुम्हाला?
तर ते सगळं करावं, करण्यासारखं असावं आमचं. आमची समस्या सगळं सोडवावं तुम्ही.
सोडवलं पाहिजेत.
हम्म.
तुमच्या आणि काही समस्या आहेत सांगा.
आणि काय नाही, गटर तेवढंच तक्रार आहे.
गटरचं तेवढी समस्या आहे.
आणि संडास वगैरे आहे सरकारी संडासला जातो. सरकारी संडासला जातो आम्ही.
सरकार सांगा मग.
होय.
मग शौचालयासाठी तुम्हाला काहीतरी हे पाहिजे, अनुदान वगैरे पाहिजे आहे.
होय, पाहिजे की हो.
अनुदान पाहिजे, जागा पाहिजे.
हा, खरं जागा पाहिजे ना.
भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
नुसता निवडणुका आल्या किंवा इतर वेळी भेटलं की हाय आणि बाय करणारा नको आहे नगर नगराध्यक्ष.
बर
प्रत्यक्ष गल्लीत जाऊन व्यापाऱ्यांच्या लोकांच्या काय अडचणी आहेत, काय स्वच्छता होते काय, ट्रॅफिकचा प्रश्न आहे महत्वाचा, ते बघणं गरजेचं आहे. आणि रिंग रोड नुसता कागदावर आहे आणि एवढं हायवे करण्या अगोदर रिंग रोड होण्याची गरज होती इथं. आता आम्हाला रस्ता पार करायला जाताना किंवा आता आमचा व्यापार कमी कशामुळे आलाय तर लोक रस्ता पार करून येत नाहीत.
बरोबर.
स्टँडवर उतरले ना तर रस्ता पार करायला घाबरतात, मग तिथल्या तिथे घ्यायचं वस्तू आणि जायचे.
अच्छा,
असा मोठा प्रश्न आहे ट्रॅफिकचा, तो दूर करणार करायला पाहिजे. रिंग रोड हे मार्गी लागायला पाहिजे. आणि गल्लोगल्ली आता ते वरून फक्त दिसतंय स्वच्छ, गडहिंग्लज स्वच्छ दिसतंय, खरं गटारी तुंबलेल्या आहेत सगळ्या. स्वच्छताच्या आम्ही सकाळी उठून आमची दारं लोटतोय, तेव्हा आमचा परिसर स्वच्छ होतोय. प्रत्येक व्यापारी तो स्वतः लोटतोय, स्वच्छता काही नाही नुसता आणि ते नगरपालिकेत हे करा ते करा असं नको. प्रत्यक्ष जाऊन प्रत्येक गल्लीत बोळात लोकांच्या काय गरजा आहेत आणि काय अडचणी आहेत हे जाणून घेऊन ते दूर करणं गरजेचं आहे.
म्हणजे सातत्यानं तुम्हाला काम करणारा नगरसेवक पाहिजे आहे.
नगरसेवक पाहिजे, नुसता हाय आणि बाय भेटलं की राम राम असं करणारा नको आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मुंबईनंतर गडहिंग्लजमध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकमेव कॉमन मॅनचा पुतळा आहे. ज्या गडहिंग्लजकरांनी आपला केंद्रबिंदू हा कॉमन मॅन ठेवलेला आहे, त्या कॉमन मॅनलाच आपल्या सत्ता केंद्रीय किंवा आपल्या केंद्रस्थानी ठेवून या येणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी याचा विचार करून आपला कार्यभार पुढे न्यावा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नगरसेवक कसा असावा ही तुमची तुमचा प्रश्न. त्या ह्याच्यामध्ये एक सर्वसामान्य नागरिक किंवा एक मतदार म्हणून मला असं वाटतं, जो स्वचा विचार न करणारा असावा, जो मी मला माझा असा न विचार करता आपला म्हणून जो सर्वांगीण विचार करेल अशा प्रवृत्तीचा नगरसेवक असावा. दुसरी गोष्ट, ज्या शहरामधील आता आवश्यक ज्या गोष्टी आहेत, नगरपालिका किंवा माझे सर्व मतदार बंधूंना एक विनंती आहे की खासदार, आमदार आणि नगरसेवक यांच्या कार्यपद्धतीमध्ये आणि यांच्या कार्यांमध्ये फरक असतो.
बरोबर.
खासदारांनी काय कार्य करावं, आमदारांनी काय कार्य करावं आणि नगरसेवकांनी काय कार्य करावं या गोष्टींमध्ये पहिला आपला अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यामुळे नगरसेवकांनी काय करावं की शहराच्या किंवा आपल्या प्रभागामध्ये त्यांनी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी प्रयत्न करावा. एकतर सुरक्षित रस्ते, भुयारी गटारी, आवश्यक त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट, महिलांसाठीच्या आवश्यक सेवा सुविधा. आता तसं बघायला गेलं तर गडहिंग्लजमध्ये असंख्य असे प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सर तुम्ही आलाय म्हणून सांगायला हरकत नाही किंवा या गोष्टीवर आपण बऱ्याच वेळा उहापोह केलेला आहे की गडहिंग्लजमध्ये एक सुसज्ज नाट्यगृह व्हावं, एक तुम्हा आम्हा कलावंतांची पहिल्यापासूनची एक ही मागणी आहे आणि ती पूर्ण व्हावी, हा एक प्रश्न.
त्यांची गरज अगदी मागणी. बरोबर.
दुसरा, त्याचबरोबर गडहिंग्लज शहरामध्ये इतके अंतर्गत रस्ते आहेत. आता तसं बघायला गेलं तर गडहिंग्लज हे व्यापारिक आणि व्यावसायिक शहर आहे.
बरोबर.
हळूहळू हे शहर वाढत चाललेलं आहे आणि इथं येणारा व्यक्ती, बाहेरून येणारा व्यक्ती हा इथंच राहण्यासाठी प्रयत्न करतो. एकतर बारमाही पाणी इथं आहे, शेती चांगली आहे, मुबलक पीक घेता येतं, आर्थिक सदन गोष्टींनी हा भूभाग खरोखर चांगला आहे. या दृष्टीनं प्रयत्न करावा की शहर कशा पद्धतीनं वाढेल. एकतर नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून आधी त्या नगरसेवक या शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा.
बरोबर.
आपण जनतेचे सेवक आहोत, जनतेसाठी आहोत आणि आपलं सर्वस्व जनतेसाठी आहे, हे त्यांनी प्रकर्षानं आपल्या मनामध्ये पहिला ठेवावं. त्यांनी ब्ल्यू प्रिंट करावी की येणाऱ्या पाच वर्षामध्ये मी काय करणार आहे, आपल्याला निधी कसा आणता येईल, कोणत्या मार्गातून आणता येईल, याचा त्यांचा स्वतःचा अभ्यास असणं गरजेचं आहे.
सध्या निवडणुका लागलेल्या आहेत. नागरिक म्हणून भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
प्रामाणिक असावा, प्रामाणिकपणानं काम करणार असावा
बर.
असं काय, आणि वार्डातली कामं करणार असावा.
कोणकोणती कामं साधारणपणे तुमच्या वॉर्डात आता सध्या केली पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
आता हे गटारीची कामं जी आहेत ती सध्या काय ती त्यांची व्यवस्थित झालेली नाही.
झालेलं नाही.
आणि गल्लीतल्या लोकांची जरा तक्रार आहे तशी, काय पाणी व्यवस्थित जात नाही गटारीचं.
बर बर. बर.
त्या गटारी पूर्वीची चांगल्याच होत्या, परत त्यांनी गटारी केल्या पण ते व्यवस्थित झाल्या नाही.
बर. तर त्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत असं वाटतं.
व्यवस्थित झाल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आता गटारीतलं जे कचरा वगैरे जास्त म्हणजे लवकर नेत नाहीत काढून.
बर बर.
काय तो काढला लवकर पाहिजे.
तो काढला पाहिजे लवकर, वेळेत वेळेत काढला पाहिजे. भावी नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय? काय अपेक्षा तुम्हाला?
भावी नगराध्यक्षाचा प्रामाणिक असावा आमच्या, म्हणजे ऐकणारा असावा, काम बाबा नागरिकांचं काम करणारा असावा,
करणारा असावा असं तुम्हाला वाटतं?
असं प्रामाणिक असावा. आणि वेळोवेळी ना नगरसेवकांनी येऊन भेटून गेलं पाहिजे, गल्लीला वार्डाला येऊन भेटून गेलं पाहिजे, त्यांची कामं केली पाहिजेत. का एकदा नगरसेवक झाला की ते वार्डात परत येतच नाही.
हा, हा, हा. लोकांची फक्त अपेक्षा एकच आहे की नगरसेवकांनी, येणाऱ्या नगरसेवकांनी की संपर्कात राहिलं पाहिजे आणि त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत, एवढीच माफक अपेक्षा नागरिकांच्याकडे.